नमस्कार, RNN news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा RNN news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. RNN news Marathi. जप्त केलेल्या ट्रकचे भरदिवसा टायर लंपास, महसूल प्रशासन झोपेत. तहसीलदार यांनी जप्त केलेल्या वाळूचा 12 चाकी ट्रक येथील उपविभागीय कार्यालयासमोर उभा असताना या ट्रकचे मंगळवार दिनांक 17 जून रोजी सकाळी 4 टायर काढून अज्ञात व्यक्तीने नेल्याने सर्वत्र चर्चा पसरली असता बुधवार दिनांक 18 जून रोजी गाडी मालक यांनी पुन्हा 4 टायर लावल्याने ही धक्कादायक बाब समोर आली आहे. सविस्तर वृत्त असे की मिळालेल्या माहितीच्या आधारे तहसीलदार यांनी दिनांक 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 7 वाजता 6 ब्रास वाळू असलेला ट्रक क्रमांक MH 26 AD 1059 हा विना परवानगी 12 चाकी ट्रक वाहतूक करताना महसूल प्रशासनाने जप्त केला होता. सदर वाहन ट्रक यास दिनांक 31/12/2024 रोजी महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 चे कलम 48(7 नुसार तहसीलदार यांनी 1,64,268 रुपये दंड केला होता आणि त्यानुसार वाढीव प्रस्तावासाठी उपविभागीय अधिकारी तथा उपविभागीय दंड अधिकारी पुसद यांना पाठवण्यात आला होता. हा पकडलेला ट्रक उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर मागील अनेक महिन्यापासून उभा होता. त्या ट्रकचे 4 टायर अज्ञात चोरट्याने मंगळवारी दिनांक 17 जून रोजी सकाळी काढून नेल्याचा धक्कादायक प्रकार उघडीस आल्यामुळे सर्वत्र ही चर्चा पसरली व ही बाब उपविभागीय अधिकारी कार्यालयातील कर्मचारी यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी आपल्या वरिष्ठांना सदर झालेला प्रकार हा कळविण्यात आल्याने आज दिनांक बुधवार 18 जून रोजी सकाळी जप्त केलेल्या ट्रकला टायर बसवताना काही व्यक्ती दिसून आले. हा एवढा मोठा प्रकार भर दिवसा झाला तरीही महसूल प्रशासन झोपेत कसे, हा येथील सुज्ञ नागरिकांना पडलेला प्रश्न आहे. सदर घडलेल्या प्रकारामुळे महसूल प्रशासनाने चोरीचा गुन्हा दाखल करणे अपेक्षित असताना तसे न करता सदर ट्रक मालकाला बोलावून त्याच्याकडून टायर बसवून घेण्यात आले, असे कर्मचारी व सुज्ञ नागरिकांकडून सांगण्यात येत आहे. महसूल प्रशासनाच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. विशेष म्हणजे उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयाच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ CCTV कॅमेरे देखील लावण्यात आलेले आहे, तरी एवढा मोठा प्रकार घडला आहे. RNN news Marathi, Pusad.